पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
उजळाईवाडी तालुका करवीर येथील महालक्ष्मी नगरमधील रहिवाशांनी वृक्षांची लागवड करत ऑक्सिजन पार्क कॉलनी बनवली आहे. प्रत्येक बंगल्याच्या दारात एक झाड आणि कॉलनीत प्रत्येकाने दुतर्फा 5 झाडे लावून जवळजवळ 500 झाडे लावून पर्यावरणाला हातभार लावत ती जगवली आहेत. गेल्या 7 ते 10 वर्षात वृक्षांनी कॉलनीचा परिसर हिरवागार करून टाकला आहे. त्यामुळे पर्यावरणाच्या संरक्षणात उजळाईवाडीच्या महालक्ष्मी नगरमधील रहिवाशांनी झाडे लावा झाडे जगवा हा संदेश दिला आहे. कॉलनीत आजअखेर 700 झाडे लावली आहेत. आंबा, फणस, चिकू, जांभळं, पेरू, आवळा, नारळ, काजू, केळी, फणस यासारखी झाडे लावली आहेत. करंजी, जायफळ, गुलमोहर, जाई-जुई, प्राजक्ता, गुलाब, मोगरा, चाफा, जास्वंद, कर्दळी, खाऊचे पान, मसालेदार झाडे, शेवंता, तुळस यासारखी झाडं लावली आहेत. पर्यावरणप्रेमी प्रकाश पाटील यांचेही मार्गदर्शन लाभले, त्यामुळे येथे टुमदार झाडांनी हिरवाई पसरवली आहे. यामुळे कॉलनी परिसर सकाळच्या संध्याकाळच्या वेळी ऑक्सिजन मिळत आहे. या ठिकाणी ग्रामपंचायत उजळाईवाडी सामाजिक कार्यकर्ते तलामनेर, सामाजिक कार्यकर्ते प्रकाश सूर्यवंशी यांच्यासह कॉलनीतील प्रत्येक सदस्यांनी झाड देऊन कॉलनी परिसर हिरवागार करण्यात पुढाकार घेतला आहे. तसेच झाडंही जगवली आहेत. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.